नमस्कार मैत्रिणींनो, Kolhapuri Family या आपल्या यूट्यूब चॅनेलवर आपलं स्वागत आहे. आज माझ्या मुलगीला चपाती भाजी खायचा कंटाळा आला होता. ती मला म्हणाली, मम्मा आज काहीतरी वेगळा बनव. मग मी विचार केला की मला हिला चपाती तर खायला घालायचीच आहे, तर मी काय बनवू? मग मी बनवला हा चपातीवाला रॅप. इथे मी एक बटाटा घेतलेला आहे उकडून, तो छान स्मॅश करून त्यामध्ये कांदा, कोथिंबीर, थोडंसं लाल तिखट, कारण मी माझ्या मुलगीसाठी बनवत आहे म्हणून चवीपुरते मीठ, हळद, गरम मसाला, पावभाजी मसाला व चाट मसाला हे सर्व एकत्र मिक्स करून मस्त सारण तयार करून घेतले. आता येथे मी एक चपाती बनवून घेणार आहे. आपण हे रॅप शिळ्या चपातीचे पण बनवू शकतो, पण मुलांसाठी म्हटल्यावर ते ताजेच चांगले. चपाती बनवून घेतल्यावर ती थोडी थंड होऊ द्यायची, कारण आपण ताज्या चपातीचा रॅप बनवत आहोत आणि गरम चपातीला सॉस लावल्यावर चपाती आतून मऊ होते. येथे चपाती छान भाजून घ्यायची आहे, थोडीशी खरपूस होईस तोपर्यंत, जास्त खरपूस होऊ द्यायची नाही, कारण आपल्याला ती परत अजून एकदा भाजायचीच आहे. आता येथे मी पुन्हा तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. चपाती छान थंड झाल्यावर त्याच्यावर टोमॅटो सॉस, पिझ्झा सॉस आणि मेयोनीज घालून घ्यायचं आहे. मेयोनीज घालून झाल्यावर ते सर्व चपातीला व्यवस्थित अगदी लावून घ्यायचं आहे. सगळीकडे सॉस लागला गेला पाहिजे. आणि सॉस लावून झाल्यावर त्याच्यावर आपण जे बनवून ठेवलेलं होतं सारण, ते आता सगळ्या चपातीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. चपातीच्या अर्ध्या भागाला चप व्यवस्थित सारण सगळं लावून झाल्यावर आपण चपाती व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. चपाती सेट झाल्यावर आपण जो तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे त्याच्यावर छान बटर लावून चपाती त्याच्यावर छान भाजून घ्यायची आहे. चपाती थोडी खरपूस होईस तोपर्यंत भाजायची आहे. वरच्या साईडून पण बटर लावून चपाती दोन्ही साईडून छान भाजून घ्यायची आहे. आणि ही चपाती भाजल्यावर खूप छान कुरकुरीत होते आणि मुलांना छान खाण्यासाठी पण छान. दोन्ही साईडून रॅप भाजल्यावर तो आपल्याला छोट्या छोट्या पीसमध्ये कट करायचा आहे, त्यामुळे मुलांना तो खाता खाता येतो व्यवस्थित. कट झाल्यावर रॅप आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत आणि इथे आपला रॅप तयार झालेला आहे. तो आपण सॉससोबत पण खाऊ शकतो. खाऊन झाल्यावर मुलांना कसा वाटतो ते नक्की सांगा.